नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर पप्पांनी आज काम वाढवलं, तुम्ही बघितलेलंच आहे. टिकी नाही आहे ना, तुमने निकाल दिया. आत्ताशी माझे 2:30 वाजत आले, सोनू शाळेत गेले आणि आंघोळ झालेली आहे, थोडी ओली पण कपडे झालेत आणि कपडे कुठली मी धुतली काय, आज ऊन आहे का नाही, आज देवाला कसं कळालं असेल. हा भूमिका बघितलं, बोलून देते का. आणि त्यासाठी ना आता मी पडदेशी दाखवते आणि सोनू पिलो येताना काहीची रिएक्शन काय असते बघा. बाहेर तर मी 15 दिवसाच्या वर झालं, तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता का ना, त्याच्यानंतर कधीच गेली नाही. ठीक आहे, तेव्हापासून मी कधीच गेली बाहेर, खोलला नाही दरवाजा.
पापा ने किया
हा हा करो. तर बघा, पोछा बिछाला मी एवढा क्लीन करून ठेवलाय ना आता लय. ही माझं स्वेटर आहे, चेअर इथं चालू आहे.
पापा ने भी लाया, पापा ने भी लाया.
हे बघा, तिला तिला वाचायला आणलंय.
तिचं बस.
हा दीदीच.
कोण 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 कोण.
हा क्वीन क्वीन क्वीन. हा वाचायला चाललंय. ठीक आहे, मला वाटतंय सोनू पिलू पण या लागले, त्यांचे रिॲक्शन बघा. हा एलिफंट, त्यांचे रिॲक्शन बघा. हा कोण आलं केशव, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? ही बघ बघ बर, बघ बर. थांबा, आरीव आरीव तुम्ही चालू ठेवते बर का. थांबा थांबा, आरीव आरीव.
मम्मी.
ए इधर आओ, इधर आओ. हे बघा, हे बघा, वाचून दाखवती तर इथं केलं बघा, वर केलं बघा. हा ए हटो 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 हटो. पिलू हाय करा. हे बघा चॉकलेट रोज अशी असती, रोज अशी असती. आली बघा, वरच करून टाकली. त्याला बिस्किट घेऊन आली. कॅडबरी खायगी तू?
चॉकलेट वाला बिस्कुट.
हे बघा. हा खायगी. तर बघा चौकी चौकी. तर चला सोनू हाय करो.
हेलो.
अभी से कपड़ा हुआ है. रात को कैसे उल्टी किया भाई गायू ने?
बहुत खतरनाक टाइप से पापा उसको तेल उछलवा रहे थे.
डान्स करत होती ना पिलू. गायूला विचारा, पिलू पिलू गायू कशी ना ये की थी, किस लिए खेलना फिर पप्पा और गायू?
गाय पप्पा बार बार गायत्री को हंसा रहे थे करके.
हम तो धूप में जा रहे हैं.
धूप में पहिले फिनिश करो ही.
नहीं.
बघितलं ती बारक बघा, बारक काय केलं काय माहिती. बघितलं ती किती खुश होतंय बघा. आलंय चोटी बिटी सोडवली. आ शी ती बघा आता पोचा लावलंय, बघितलं का असं करतंय. रख दो अभी, तुम नहीं खा पाओगी, रख दो रख दो. बरं क्या खा लिया तुमने?
अरे वो सब्जी.
हा तर चला मी तुम्हाला बाहेर ऊन आहे का नाही आज? सोनू डेली धूप रहता है क्या ये बता?
नहीं.
आता मी ऑनलाईन कॅमेरावरच बोलते, आज धूप है?
हा तो क्यों है? बघितलं का तुम्हाला? मी कॅमेरा स्टॉप केला ना. आज पप्पा को डांट नहीं मिलना चाहिए मम्मी की करके ना आज धूप आ गई. ब्लँकेट नहीं धोया मैंने. हा, टिकली परत लावते. तुम्हाला खरं सांगते, कपडे बाकीचे ठेवलेत. आज जावाई बापूंना माझा राग नको म्हणून का नाही, देवानं का नाही ऊन पण देवा आज दिलंय बघा उन्हानं. आणि आज सगळीकडे पडदे पडदे दिसत असेल. व्हिडिओ बघा आपले. व्हिडिओ आवडना ते का काय आपली व्हिडिओ तुम्हाला आता? हा, थंडी आहे, थंडी भयानक. आज ऊन आहे, आज भयानक ऊन आहे. तुम्हाला दाखवते हा. तर मी कपडे कमीच काढलेले आहेत. हे बघा, म्हणजे भयानक म्हणजे एवढं नाही. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते एक मिनिट. इकडचं बघा. तर कपडे काय थोडी आहेत वे आपली, रोज अशी लटकलेली असते ठेवू म्हणून. ह्याच्या मागच्या तारला पण भरलेली. आणि हे बघा, हे सगळं भरलेलं आहे आणि हे सगळं भरलेलंच आहेत. ही कपडे कुठं जागाच नसती घालायला. तर तुम्हाला दाखवते की ही आहे बाहेरची, सुकलंय तरी पण. आणि ऊन कसं वाटतंय, आहे का नाही ठीक? आज ही पण सुकलेले आहेत, वर टाकते आणि ही आपले ब्लँकेट टाकते. आज मी कपडे धुतले नाही, थोडं चांगलं ऊन म्हणजे ठीकठाक आलेलं आहे. मग थोडीच गायीची हो का, ह्याच्या उलटी केली होती गायीने. मग माझी तेवढी कपडे, पॅन्टा वगैरे, बाकी कोणाची नाही. आणि काय नाही धुतलं, म्हणजे मला वाटलं ही कुठं सुकवायचं आणि बाकीचे कपडे मग बाकीचे ना एवढी काही दिसून येत नाहीत ना. आता ह्याच्यात सुकीच काढून ठेवतो ना, त्यामुळं अशीच काढून ठेवले. पॅन्टा इकडं घालते, है का नाही? हो बाळा, हा मम्मा का इधर आहे मम्मा. ही ठेवते हो का ही ब्लँकेट. हा काय बघितलं का मला चॉकलेट? नाही नाही नाही, इधर. हाँ बघा, चॉकलेट ले लो बोलो, ले लो, खाओ तुम, खाओ बोलो.
तुम खाओ.
हवा हवा आ रही है बोलो, हवा बहुत तेज चल रही है.
हवा तो पूछे चली दीजिए.
हाँ, चप्पल नहीं पहना, अंदर चलो. दीदी क्या, हाँ, कैसे हो कुछ?
बूटा बूटा.
बूटा. तो चलो अंदर. तर चला, दाखवते तुम्हाला, दाखवते. हे बघा, ऊन पडले बरं का इथं, तुम्हाला कळल.
खुमर खुमर.
हा, घुमर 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 घुमर. नुसत्या हिरव्या नेट बांधलेले असते. आता मी ब्लँकेट लटकून ठेवलेली आहे. हा कपडा सुका द्या, दिखा द्या ना. ही सुकवलंय ती दाखव म्हणती आहे का नाही? हवा, ही झाड तोडलेलं इथं. हे बघा, शेवगाचे झाड आहे. चला, हे बघा, डान्स चाललाय, डान्स लय डान्स चाल. ए पा मत करो उसको. ही पोछा एक एकच राहिला. सगळीकडे पोछा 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 झालेत बरं का. आणि या जेवायला 2:30 वाजून गेलेत. आज तरी लवकर झालेला आहे. हां, खूप काम असते. थोडंसं जयला समजून घ्या. नाव घेत नाही असं म्हणून रागू नका, रिप्लाय देत नाही म्हणून रागू नका. खूप भयानक थंडी वगैरे आहे. तर आता तिघं बसलेत. पूर्ण घर खूप क्लीन केलेलं आहे, हे बघू शकता. अगाय अगाय. मैं नहीं खाऊंगी आया.
खाना.
अगं बाई, बघितलं का, बघितलं? तर चला, जेवायला वगैरे सोनू पिलूला दिलेलं, गायूमधनंच ही करून कॅमेरा ही करून ठेवलेली आणि आता बसलेले आहेत सोनू पिलू बेडरूममध्ये. गायू सुद्धा गेलेली आहे बेडरूममध्ये, दरवाजा बंद आहे. आणि खूप पप्पाने तर काम वाढवून ठेवलेलंच तुम्ही बघितलंच. आज ऊन पडलं थोडंसं, पण आपण बाहेर गेलं की आपल्याला ऊन लागत नाही, खूप नुसतं हवा लागते आणि असं वाटणार की ऊन पडल्यासारखं दिसतंय, पण ऊनमध्ये पण हवा थंड खूप. तर गायू, आज मी तुमच्या जावई बापूने आणलेली लिपस्टिक लावलेली आहे, हलकी आहे, तीच लावलेली आहे. तर चला आणि काळजी घ्या, व्हिडिओला सपोर्ट करा, आवडले व्हिडिओ माझे तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.